बालकासाठी अर्धापुरातील डॉक्टर शरद चरखा ठरले देवदूत. येथील एका 6 वर्षीय बालकाच्या अन्ननलिकेत मासोळीचा काटा अडकल्याने तो तडफडत होता. त्याला असह्य अशा वेदना होत होत्या. डॉक्टरांनी अशा एका बालकासाठी साक्षात देवदूत बनून त्याला जीवदान दिले. मासोळीचा काटा अन्ननलिकेत अडकला. त्यामुळे अकबर याला श्वास घेणेही अवघड झाले. सतत खोकलत होता. त्याचे रडणे पाहून घरातील सर्वच घाबरून गेले होते. बालकास तात्काळ डॉक्टर शरद चरखा यांच्या रुग्णालयात नेण्यात आले. मुलाची चितांजनक परिस्थिती असताना खूप वेदना होत होत्या. श्वसनाला अडथळा येत होता. डॉक्टर शरद चरखा यांनी मुलाची परिस्थिती पाहून तातडीने उपचार सुरू केले. डॉक्टर व सहकाऱ्यांनी अथक प्रयत्न करून चिमुकल्याच्या अन्ननलिकेत अडकलेला मासोळीचा काटा काढला. कौशल्यपूर्ण उपचाराने संबंधित मुलाची प्रकृती आता स्थिर आहे. बालकाची शेख अकबर यांची परिस्थिती नाजूक होती. नांदेड येथील रुग्णालयात उपचार करण्यासाठी 15,000 रुपये खर्च येत होता. पैसे कुठून आणायचे या चिंतेत असलेल्या बालकांवर आलेले संकट पाहून डॉक्टर शरद चरखा यांनी तत्परतेने केलेल्या उपचारामुळे बालक बरा झाला असून संकटातून बाहेर आल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. यावेळी बालकाच्या कुटुंबियांनी डॉक्टर शरद चरखा यांचे आभार मानले आहेत. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Sakharam Kshirsagar चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या परिसरातील बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क मोबाईल 7498764007 या नंबरवर संपर्क साधावा.